श्री साईचरित्र आपण वाचलेले आहे. काहीजण ते नियमित वाचत असतात. श्री साईबाबांच्या अवतार कार्यातील सर्व घटना एका चरित्रात एकत्रित करणे फार कठीण होते. तरीही अण्णासाहेब दाभोळकर यांनी अनेक महत्त्वपूर्ण लीला एकत्रित करून हा ग्रंथ तयार केला. साईचरित्रात दिलेल्या घटनांपेक्षा कितीतरी अधिक घटना, ज्यामध्ये श्री साईबाबांच्या सहवासात भक्तांना आलेले अनुभव, बाबांनी भक्तांना दिलेला उपदेश आहेत, ते वेळेप्रसंगी साईंच्या सहवासात असलेल्या भक्तांनी इतर भक्तांना सांगितले आहेत. ते कोणी आपल्या पुस्तकात दिले तर कोणी स्वतंत्र ग्रंथ तयार करून जतन केले आहेत. अशाच दुर्मिळ घटना श्री साईसागर चॅनलवर सांगितले जात आहेत. मागील एका व्हिडिओत बाळाजी गुरव यांनी बडोदा येथील मधुकर आंबाडे यांना सांगितलेल्या आठवणी आपणास अभिवाचन माध्यमातून पोहोचवल्या. आता गुरुजी यांनी चित्रकार डी डी रेगे यांनाही साई सहवासातील काही आठवणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सांगितल्या, त्या त्यांच्याच शब्दात देत आहे. बाळाजी गुरव म्हणाले, आमच्या मूळ खेडेगावातून शिर्डीमध्ये आम्ही भजन गायनाची सेवा करण्यास येत असू. ही आमच्या वडिलांपासून परंपरा चालू होती. ती पाहून बाबांनी आम्हाला आमचे गाव सोडून शिर्डीत स्थिर केले. बाबांच्या समोर आमचे त्रिकाळ कार्यक्रम होत असत. एकदा असे झाले की श्री साई चरित्रकर्ते श्री दाभोळकर, श्री बुटी, श्री दीक्षित इत्यादी मंडळींनी आम्हाला बाबांचे समोर या मंडळींनी रचलेली कवने गाण्यास सांगितले. दुपारच्या सुमारास बाबा एकटे लक्ष्मीकडील भिक्षा घेतल्यावर एका ठराविक भिंतीला टेकून एकटे उभे असत. त्यांच्यासमोर दररोज लहान मोठे भजनांचा कार्यक्रम होत असे. आमच्या भजनांमध्ये बाबा एक प्रति ईश्वर असे वर्णन होते. हे वर्णन सुरावर गाताना बाबांनी ऐकले व आमच्या अंगावर ते धावून गेले. म्हणाले, मला कुणी देव बनवले? कुणी रचली ही गाणी? आम्ही घाबरलो. रचनाकर्त्यांची नावे ऐकल्यावर बाबा म्हणाले, उद्यापासून माझ्यासमोर ही गाणी म्हणायची नाहीत. मी देव नाही, भक्त आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा पुन्हा ही गाणी म्हणण्याचा आग्रह वरील लोकांनी धरला. बाबांची आम्ही समजूत घालू असे त्यांनी सांगितले. आम्ही पोटार्थी माणसे, मोठ्या लोकांना कसे दुखवायचे या भावनेने पुन्हा दुसऱ्या दिवशीही बाबांच्या समोर गाणी सुरू केली. परिणाम असा झाला की बाबा एकदम भडकले. जवळच पडलेला एक मोठा चौकोनी दगड त्यांनी उचलला व क्रोधानिष्ठ होऊन तुम्हाला इथेच गाडतो असे म्हणत आमच्याकडे धावले. आम्ही घाबरून पळत सुटलो. आमच्या मागे बाबा हात उगारून धावले. आम्ही दीक्षितांच्या वाड्यात घुसलो. मागील अंगणाच्या काळोखात लपलो. बाबाही वाड्यात शिरले. बाबांची ती अवस्था पाहून दीक्षित विस्मयचकित झाले. बाबांच्या पायावर त्यांनी डोके ठेवले. ती पोरे कुठे आहेत? त्यांना समोर आण, इथंच गाडतो. बाबांनी दीक्षितांना फरमाविले. दीक्षितांनी बाबांना पुढील ओटीवर प्रार्थनापूर्वक बसविले व आम्हाला शोधण्यासाठी मागील प्रसात आले.
आम्ही थरथरा कापत त्यांना सर्व प्रकार सांगितला. हसावे की रडावे हे दीक्षितांना कळेना. त्यांनी आमची समजूत काढली व आम्हाला बाबांसमोर आणून उभे केले. आम्ही थरथरा कापत मोठ्याने हंबरडाच फोडला. आम्हाला गाडू नका, पुन्हा नाही गाणार, असे म्हणत त्यांच्या पायावर साष्टांग लोटांगण घेतले. हे पाहून बाबांना आमची दया आली. त्यांनी दगड दूर फेकून दिला. आम्हाला चक्क पोटाशी धरले. तोंडावरून हात फिरविला. हसत हसत ते म्हणाले, पोरांनो घाबरू नका. शिर्डीत गाडणार याचा अर्थ इथेच तुम्हाला कायमचे राहण्यासाठी व्यवस्था करणार. पुन्हा असली गाणी म्हणू नका. असे आमचे बाबा दयाळू, मायाळू व प्रेमळ होते. आम्ही सुखाने निश्वास सोडला. आणखी एक आगळीच गोष्ट बालाजी गुरव यांनी श्री रेगे यांना सांगितली. ते म्हणाले, जिथे जिथे बाबा जात तिथे तिथे त्यांच्या मागे चांदीचा दंडा घेऊन मी उभा असे. एकदा लेंडीबागेत घडलेला प्रकार त्यांनी सांगितला. एकदा लेंडीबागेत बाबा फेरफटका मारीत असता वन विभागातील अधिकारी तपासणीसाठी बागेत आले. वरील हुकुमावरून त्यांनी वृक्षतोड बेफामपणे सुरू केली. बाबा त्यांच्यापाशी गेले व झाडावरून उतरण्यास या अधिकाऱ्यांना त्यांनी सांगितले. बाबा अधिकाऱ्यांना म्हणाले, हे वृक्ष म्हणजे देवाची लेकरे आहेत. या जीवांना मारण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? खाली उतरा. एकही झाड मी तोडू देणार नाही. हे उर्मट अधिकारी बाबांचे ऐकेनात. वरिष्ठांचा हुकूम न ऐकल्यास नोकऱ्या जातील असे ते म्हणू लागले. मग मी हळूच बाबांच्या जवळ गेलो व त्यांच्या कानात कुजबुजलो, बाबा, या गरिबांच्या पोटावर पाय कशाला आणता? यावर बाबांनी फाडकन माझ्या थोबाडीत मारली व म्हणाले, देवाच्या लेकरांची ही तोड बंद करावी, देव त्यांच्या नोकऱ्या वाचवील. आणि तसेच झाले. बाबांच्या वचनावर अधिकारी लोकांनी वृक्षतोड थांबवली. त्यांच्या नोकऱ्याही वाचल्या. इतकी खोलवर साऱ्या पृथ्वीच्या कणाकणावर बाबांची भूतदया सजून गेली होती. त्यांचीच सत्ता होती. यालाच म्हणतात देवाचा अवतार. या प्रकारे बालाजी गुरव यांनी चित्रकार डी डी रेगे यांना त्यांना त्यांच्या साई सहवासात आलेले अनुभव सांगितले. हे अनुभव लहान असले तरी यातून आपणास बरेच काही शिकायला मिळते. पुढील व्हिडिओतही अशीच दुर्मिळ माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवू. श्री साई सागर चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि येणाऱ्या व्हिडिओची लिंक मिळवावी. तसेच हे व्हिडिओ आपण इतर साई भक्तांनाही शेअर करावे. हे साईलीला गाणारे व्हिडिओ शेअर करणे म्हणजे एक प्रकारची साई सेवाच आहे, ती आपण जरूर करावी. जय साईराम.